ज्या काय आपण व्हिडिओच्या सांगत असतो माध्यमातून, ती खत औषधं तुम्ही खरोखर आणलेली आहेत का?
जे तुम्ही सांगता तेच आतापर्यंत मी वापरलेलं आहे ह्या प्लॉटसाठी सगळं.
ज्या फवारण्या, जी खत औषधं.
हो, तुमचं प्रत्येक फवारणी आणि प्रत्येक खताचा डोस मी फॉलो केलेला आहे.
नमस्कार, आज मी आलेलो आहे कोतुळ अकोले या ठिकाणी आणि हा आहे तब्बल अडीच एकर कांद्याचा प्लॉट. तर हा प्लॉट आहे राजू पवार कोतुळ आमचे जे काका आहेत, तर त्यांच्या प्लॉटवर आज मी आलेलो आहे. आणि इथून मागे आपण ज्या काही कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांना व्हिडिओ मार्फत ज्या काही खतं औषधं फवारण्या या सांगत असतो, तर हे नेमकी फॉलो करतात का नाही, तर आज हेच सत्यात उतरलेलं आहे. आणि पवार काकांनी आपले व्हिडिओ पाहून ही जी काही खतं औषधं वापरून अशा पद्धतीने हा जवळपास पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे.
बरोबर.
तर आता आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊया नेमकी तुम्ही आमच्या व्हिडिओ पाहून ज्या काही मी तुम्हाला व्हिडिओ सांगत होतो त्यामध्ये नक्की कशा पद्धतीने नियोजन करत होतो ते केलंय तुम्ही?
तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आतापर्यंत सगळं नियोजन केलेलं आहे या प्लॉटमध्ये.
बरं, शेतकऱ्यांना सांगा हा प्लॉट आहे तरी कुठं नेमकी?
हा प्लॉट कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे अडीच एकराचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटचं संपूर्ण मार्गदर्शन स्टार्ट टू एंड पर्यंत Milind Bhor यांचं आहे या प्लॉटसाठी.
तुमचं नाव आणि पत्ता परत एकदा सांगा.
माझं नाव दयानंद राजू पवार, राहणार कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं असं येतं की कांदा पिकाला पहिली फवारणी ही करा, ती करा, ती खत व्यवस्थापन सांगत असतो मी, फवारण्यांचं नियोजन सांगत असतो, पण शेतकरी म्हणतात की खूप महाग आहे, परवडेबल नाहीये, कांदा पीक आपल्याला जमणार नाही किंवा बाजार ढासळलेले आहेत, मग अशा काही कमेंट्स येतात. पण ज्या काही आपण व्हिडिओच्या सांगत असतो माध्यमातून ती खत औषधं तुम्ही खरोखर आणलेली आहेत का?
जे तुम्ही सांगता तेच आतापर्यंत मी वापरलेलं आहे ह्या प्लॉटसाठी सगळं.
ज्या फवारण्या, जी खत औषधं.
हो, तुमचं प्रत्येक फवारणी आणि प्रत्येक खताचा डोस मी फॉलो केलेला आहे.
पहा शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आपण जी काही आपले व्हिडिओ सांगत असतो, आपले सबस्क्रायबर जर फॉलो करत असतात तर ते करणं गरजेचं आहे. आणि त्याचं उत्तम उदाहरण राजू पवार काका तर यांनी करून दाखवलेलं आहे आणि त्यांचा प्लॉट हा अशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. तुम्हाला देखील हा प्लॉट पाहायचा यायचंय तर कसं याल, तर कोतुळ या ठिकाणी यायचंय, तर तुमचं मनोगत सांगा थोडं.
मिलिंद दादा जे आहेत ते आतापर्यंत आम्हाला एक एक गोष्ट सांगत आले. अडचण आली तर आम्ही फोनवर त्यांच्याकडून माहिती घेतली, त्यांनी निम्या रातचा फोन केला तरी मार्गदर्शन केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी आहेत आणि शेतकऱ्यांना मोठं करण्याचं काम त्यांच्याकडे आहे. आम्ही खतं घालून पिकं मोठे करतो, पण ते आम्हाला मोठं करतात.
धन्यवाद.
तेव्हा यांचं ऐका आणि तुम्ही मोठे व्हा.
चालेल.
तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती आवडली असेल, कांदा पिकाचं भरघोस उत्पादन मिळवायचं आहे, आपण सांगितलेल्या व्हिडिओमध्ये खत औषधं नक्की खरोखर वापरतायत का नाही ते बघण्यासाठी तुम्हाला यायचंय कोतुळ या ठिकाणी.
हे बघण्यासाठी आता गाडी भरली खताची,
राजू <laughs> राजू पवार काकांचा नंबर आपण दिलेला आहे, त्यांची खताची गाडी देखील इथं खाली होणार आहे हे तुम्हाला दिसत आहे. तर एकदा अवश्य व्हिजिट करा आणि फोन करायला विसरू नका.
पिकअप भरलेले.
धन्यवाद. जय जवान, जय किसान.